आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयात शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली.
पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या अध्यक्षतेखाली गणेशोत्सव 2024च्या अनुषंगानं सोलापूर शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी गुरुवारी 29 ऑगस्ट रोजी पोलीस आयुक्तालयातील पोलीस अधिकारी, शांतता समिती सदस्य, सोलापूर महानगरपालिकेकडील अधिकारी, धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडील अधिकारी, गणेशोत्सव मध्यवर्ती आणि सार्वजनिक जयंती उत्सवाचे पदाधिकारी, सदस्य यांची संयुक्तपणे बैठक पोलीस आयुक्त कार्यालयात आयोजित करण्यात आली होती. प्रारंभी प्रास्ताविक पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी केलं. या बैठकीत उपस्थित शांतता समिती सदस्य आणि इतरांनी आपल्या समस्या, सूचना मांडल्या. त्यानंतर या समस्या सूचनांचं संबंधित महानगरपालिका, महावितरण, RTO, धर्मादाय आयुक्त कार्यालय अशा खात्याच्या अधिकाऱ्यांनी कामाची रूपरेषा बघून समस्या सोडवण्यात येतील असं सांगितलं. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी उपस्थितांचं स्वागत करून मांडलेल्या अडीअडचणींचं निरसन केलं. सन 2023मधील गणेशोत्सव मंडळांनी समाजाभिमुख उत्कृष्ट देखावे, वृक्षारोपण, समाजप्रबोधन, व्याख्यान, आरोग्य शिबिर, सेंद्रिय शेतीविषयी शिबिर, डॉल्बीमुक्त मिरवणूक, पारंपरिक वाद्य, रक्तदान, रुग्णांना आर्थिक मदत अशा मंडळांना पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळातील प्रथम क्रमांक श्री श्रद्धानंद समर्थ सार्वजनिक मानाचा आजोबा गणपती, सोलापूर. लोकमान्य गणेशोत्सव मध्यवर्ती मंडळातील प्रथम क्रमांक गवळी वस्ती तालीम संघ गणेशोत्सव मंडळ, दमाणीनगर, सोलापूर. लष्कर विभाग मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळामधील प्रथम क्रमांक नवशक्ती तरुण मंडळ, बापूजीनगर, सोलापूर. विजापूर रोड सोलापूर मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळामधील प्रथम क्रमांक ओम गर्जना युवाशक्ती व सांस्कृतिक गणेश मंडळ, ओम गर्जना चौक, सोलापूर. होटगी रोड मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळामधील प्रथम क्रमांक श्री मित्र गणेशोत्सव मंडळ, सोलापूर. पूर्व विभाग मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळामधील प्रथम क्रमांक नेताजी नगर तरुण मंडळ, जोडभावीपेठ, सोलापूर. विडी घरकुल मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळामधील प्रथम क्रमांक श्री गणेश मित्र मंडळ, एच ग्रुप, जुना विडी घरकुल, सोलापूर. नीलमनगर मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळातील प्रथम क्रमांक मानाचा श्री शिवगणेश तरुण मंडळ, नीलमनगर, MIDC, Solapur यांना बक्षिसांचं वितरण करण्यात आलं.
पूर्व विभाग मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळ आणि विजापूर रोड मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळ यांना डॉल्बीमुक्त प्रकरणी घेतलेल्या परिश्रमाबद्दल विशेष पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. उत्कृष्ट समीक्षक म्हणून डॉक्टर मनोज देवकर यांना गौरवण्यात आलं. या बैठकीला पोलीस उपायुक्त अजित बोराडे, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल, सहाय्यक पोलीस आयुक्त यशवंत गवारी, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त खिरडकर, तसंच जिल्हाधिकारी कार्यालयाकडील शशिकांत पाटील, महानगरपालिकेकडील नगर अभियंता गोपाल मच्छिंद्र, राजेश परदेशी, RTO कार्यालयाकडील संदीप शिंदे, महावितरणचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता भारत वनमाने, धर्मादाय आयुक्त दत्तात्रय धायगुडे, मुख्य अग्निशामक अधिकारी राकेश साळुंखे, उपप्रादेशिक ध्वनी प्रदूषण मंडळाचे किरण चव्हाण आदींची उपस्थिती होती.